कारण मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषण करतायत. जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये हे उपोषण ते करणार आहेत. सगळे सोयरे अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करा अशी मागणी जरांगेंनी केलेली आहे. आरक्षण न दिल्यास विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उतरवणार असा त्यांनी थेट सूचक इशाराच दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचा महायुती सरकारला हा पुन्हा एकदा इशारा पाहायला मिळतोय. मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा आमरण उपोषण करतायत. अंतरवाली सराटीमध्ये त्यांचं हे उपोषण असेल. सगळे सोयरे अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करा अशी मागणी मनोज जरांगे यांनी केलेली आहे आणि आरक्षण दिलं नाही तर विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उतरवणार असा इशारा सरकारला दिलाय.
या समाजाच्या न्यायासाठी गोरगरिबांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून हे आमरण उपोषण आत्ता मी बसलोय, सुरू झालंय. मी माझ्या मतावरती ठाम आहे, मी आमरण उपोषणावरती ठाम आहे. ही प्रशासनानं परवानगी नाकारलेली नाही आहे, ही सरकारनं जाणून बुजून नाकारलेली आहे. गृहमंत्र्यांनी जाणून बुजून षडयंत्र केलेलं आहे. यामुळं काही कारण नसतानाही नाकारली, काहीच कारण नसताना नाकारली. आणि माझं विशेष करून महाराष्ट्रातल्या जनतेलाही सांगणं आहे की कामाच्या दिवसात आंतरवालीकडं कोणीही येऊ नका, मी खंबीर आहे लढायला, राजकारणात जायचं नाही, आमच्या आम्हाला द्या. हेच मराठ्यांचे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. माझ्या शब्दाचा अर्थ समजून घ्या सरकार असाल तर, मला राजकारणाकडे जायचं नाही. हेच मराठ्यांचे लोक तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेऊन नाचतील, पण आमचं आम्हाला द्या, मला आणि माझ्या मराठा समाजाला राजकारणात जायचं नाही. मुख्यमंत्री आहेत ते, त्यांच्यावर विश्वास असणारच ना, शेवटी जनता आहे म्हणून आम्ही. आणि फडणवीस साहेबाचा तुम्ही विषय घेतला तर फडणवीस साहेब काय आमचे शत्रू नाही आहेत किंवा आम्ही त्यांना काही विरोधक मानलेला नाही आहे. ते बोलले तर आम्ही बोललेलो आहे. त्याच्यामुळं त्यांनीही दखल घेतली पाहिजे, त्यांनीही प्रश्न मार्गी काढला पाहिजे. ते काढतच नाहीत, ते लोक फोडणार, काड्या करणार, मग समाजाची नाराजी तर त्यांच्या अंगावर येणारच ना. पण त्यांनी इथून पुढे तरी शिंदे साहेबांनी आणि गृहमंत्री साहेबांनी तातडीनं आमचा विषय मार्गी काढावा, हेच मराठी त्यांना डोक्यावर घेऊन नाचतील.
नाही दिलं तर
नाही दिलं तर मग त्याला काय पर्याय नाही.
कशी असेल विधान?
मग दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार महाराष्ट्रात देणार सगळ्या जाती धर्माचे, मग मात्र मग नाही खोटा निघत, त्याला माझा नाविलाज आहे. मग मला मी म्हणतोय गोरगरिबाला त्रास देऊ नका, गोरगरिबाला मला नाविलाजानं देणारं मग बनावं लागणार, त्याला जबाबदार तुम्हीच असणार आहेत. आणि तुमच्या भाजपमधल्या सत्ताधाऱ्यातले जेवढे आमदार आहेत त्यांनाही सांगतो, तुमच्या नेत्याला जाऊन सांगा त्यांचं ठरलेलं द्या, नसता तुम्हाला बोलायला जागा राहणार नाही. मी राजकारण करतोय काय करतोय म्हणून तुमच्या नेत्याकडे जा, ठरलेलं द्यायचं सांगा, परत बोंबलू नका. ते आमदार आमदारामध्ये बोंबलत असते
पण फक्त भाजपच का, इतर पक्षाचे का?
म्हणून मग घेतले ना होते दोन तीन भाजप शिवसेना म्हणलोच ना, सगळेच म्हणतोय ना मी. मी काय विरोधी पक्षावाले जा.
तर मनोज जरांगे यांनी महायुती सरकारला पुन्हा एकदा इशारा दिलेला आहे. सगळे सोयरेच्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी ते आक्रमक झालेत.